जय हिंद आज नवीन मुख्य अधिकारी आलेले आहेत नगरपालिका परिषदेचे त्यांना आम आदमी पार्टीचं प्रतिनिधी मंडळ व समस्य ना नागरिकांनी भेट घेतली व त्यांचं अभिनंदन केलं शहरातील जे प्रश्न आहेत त्या प्रश्नावरती अवगत केलं खरंतर आम आदमी पार्टीच्या वतीनं पाठीमागील दोन ते तीन वर्षापासून या गोष्टींचा पाठपुरावा करतोय जे बीड शहरामधील अमृतखर योजना आहे जवळपास एकशे चौदा कोटीची जल जल योजना असून या योजनेचे शंभर कोटी रुपये खर्च झालेले आहेत आणि त्या योजनेचे शंभर कोटी खर्च होऊनही शहरातील जनतेला पाणी भेटत नाहीये आठवड्यातून एक वेळेस किंवा पंधरा ून एक वेळ जर वर्षातून एकच महिना जर जनतेला पाणी भेटत असेल तर नळाचं नळपट्टी ना ही वर्षभराची का भरावी असा प्रश्न विचारला गेला त्याचबरोबर गटर योजना जी झालेली आहे या गटर योजना देखील संपूर्ण पैसे खर्च करून ही गटर योजना पूर्ण झालेली नाही आणि यामध्ये ज्या अधिकाऱ्यांनी चुकीचा मार्गदर्शन करून चुकीची दिशा करून दाखवली अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशा दोषींवर कारवाई हे केलं करीड शहरामध्ये जे कचऱ्या झालेली आहे त्याविषयी त्यांना आठवण करून दिली जे मोकार जनावर आहेत कुत्रे आहेत अशा बऱ्याच विषयाची आठवण करून आज नवीन अधिकारी आले त्यांना याची आठवण करून दिली जर यावरती अधिकारी यांनी जर काम नाही केलं तर येणाऱ्या काळामध्ये आम आदमी पार्टी व समस्य नागरिक बीड शहरातील नागरिक शहरा शहरावर रस्त्या रस्त्यावर आंदोलन करतील याची सर्व सोयी जबाबदारी या नगरपालिकेची असेल असं त्यांना अवगत केलेलं आणि येणाऱ्या काळात जे नवीन अधिकारी आहेत काम करतील अशी अपेक्षा ठेवतो जय हिंद జై మహారాష్ట్ర నివేదం దా కొ